नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत आमच्या फॅमिलीसह कोल्हापूर महालक्ष्मी दर्शनासाठी कोल्हापूर या ठिकाणी. मनाची शांती, रमणीय ठिकाण, महालक्ष्मीचा आशीर्वाद आणि महाप्रसाद या ठिकाणी या सर्व गोष्टी फ्रीमध्ये मिळते. चला तर तुम्ही पण या एकदा कोल्हापूरमधील महालक्ष्मी दर्शनासाठी. तर थोडक्यात महालक्ष्मी मंदिराबद्दल आपण इतिहास जाणून घेऊ. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे असलेले एक प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे. हे मंदिर देवी महालक्ष्मीला समर्पित आहे, ज्यांना धन, समृद्धी आणि सौभाग्याची देवी मानले जाते. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराला अंबाबाई मंदिर असेही म्हणतात आणि ते हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. मंदिराचा इतिहास. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आहे. असे मानले जाते की हे मंदिर सुमारे 700 ते 800 वर्षांपूर्वी बांधले गेले होते. मंदिराच्या मूळ मूर्तीचा इतिहास अजूनही अनेकविध किंवदंती आणि पुराणकथांमध्ये सापडतो. मंदिराचे वैशिष्ट्य. मंदिराच्या मुख्य देवता महालक्ष्मीची मूर्ती 40 किलो सोन्यापासून बनवलेली आहे. मंदिराच्या आतील भागात अनेक सुंदर कोरीव कामे आणि शिल्पे आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात देवी महालक्ष्मीच्या मूर्तीच्या डाव्या हातात एक कमळ आणि उजव्या हातात एक मातीचा पात्र आहे. दर्शनाचा काळ. मंदिर सकाळी 5 ते रात्री सकाळचे 10 पर्यंत खुले असते. विशेष पूजा आणि आरती सकाळी आणि संध्याकाळी केली जाते. महत्त्वाचे उत्सव. नवरात्र उत्सव. नवरात्राच्या 9 दिवसांत मंदिरात विशेष पूजा आणि आरती केली जाते. किरणोत्सव. हा उत्सव दरवर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात साजरा केला जातो, ज्यामध्ये सूर्यकिरण देवीच्या मूर्तीवर पडतात. कसे पोहोचाल? कोल्हापूर शहर महाराष्ट्रातील प्रमुख शहरांशी रेल्वे आणि रस्त्याने चांगल्या प्रकारे जोडलेले आहे. नजीकचे विमानतळ छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, मुंबई आहे, जे कोल्हापूरपासून सुमारे 400 किलोमीटर अंतरावर आहे. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर हे भक्तांच्या श्रद्धा आणि आस्थेचे प्रतीक आहे आणि हजारो भक्त दरवर्षी येथे दर्शनासाठी येतात. महालक्ष्मी मंदिराची स्थापत्यकला ही हेमाडपंथी शैलीतील आहे, जी प्रामुख्याने काळ्या दगडात बांधली गेली. मंदिराचा मुख्य गाभारा, मंडप आणि गर्भगृह हे सर्व काळ्या दगडात कोरलेले आहेत. मंदिराच्या भिंतींवर सुंदर कोरीव काम आणि देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराचा मुख्य कळस 60 फूट उंच आहे आणि त्यावर सोनेरी रंगाचा कळस आहे. मंदिराच्या चारही बाजूंना चार प्रवेशद्वारे आहेत, ज्याला चतुर्मुखी असे म्हणतात. मंदिराच्या गाभाऱ्यातील महालक्ष्मीची मूर्ती 3 फूट उंचीची असून ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस अनेक लहान मंदिरे आणि मूर्ती आहेत, ज्या मंदिराच्या सौंदर्यात भर घालतात. महालक्ष्मी मंदिराच्या दंतकथेनुसार कोल आणि कपिल या दोन राक्षसांनी हे मंदिर बांधले.
या राक्षसांनी भगवान विष्णूंची कठोर तपश्चर्या केली आणि त्यांना प्रसन्न करून वर मिळवला. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना मंदिर बांधण्याची आज्ञा दिली. या मंदिरात महालक्ष्मी देवीची स्थापना झाली. असे मानले जाते की माता महालक्ष्मीने या ठिकाणी राक्षसांचा संहार केला आणि भक्तांना अभय दिले. या मंदिराला दक्षिण काशी असेही म्हणतात, कारण येथे देवीची शक्ती विशेष रूपाने प्रकट झाली आहे. तर अशा प्रकारे आपण कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिराचा इतिहास बघितला आहे आणि माझे म्हणणे असे आहे की सर्वांनी एकदा तरी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी कोल्हापूर यावे.